राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात पहाट उगवते तशी थंड वाऱ्याची एक हलकी झुळूक गावभर पसरते. घरांच्या छपरावरनं उडणाऱ्या कबुतरांचे पंख हलकेच आवाज करतात. अंगणातील वाळू मंदपणे चमकते. त्या गावात एक झोपडी आहे. भिंतींना माती, छपरास पेंढा आणि दारासमोर छोटंसं वृ तुळशी वृंदावन. या झोपडीत राहते लहानशी, साधी, मनाने शुद्ध मुलगी कर्माबाई. तिचे केस विखुरलेले, कपडे धुतलेले पण फाटके. डोळे मात्र मोठे, तेजस्वी, जणू देवाच्या प्रेमानं भरलेले. कर्माबाईचे आईवडील तिच्या अगदी लहानपणी गेले होते. शेजारी मदत करायचे, पण दिवसेंदिवस त्यांचाही आधार कमी होत गेला. तरीही कर्माबाईला कधीच एकटं वाटत नसे. तिच्या अंगणात एका छोट्याशा चौथऱ्यावरती कृष्णाची प्रतिमा होती. डोळे मोठे, हसू गोड, एकदम ओढ लावणारं. कर्माबाई दररोज त्या प्रतिमेला बोलायची, गोविंदा, आज पुन्हा लवकर उठलास ना? तिला वाटायचं की देव तिच्याशी बोलतो. हो कर्मा, तू उठलीस ना, मग मीही उठलोच. एके दिवशी घरात काहीच नव्हतं. तांदळाची छोटी मापभर पिशवी, मुगडाळ थोडी आणि एकच मातीचं भांडं. एक दिवस भूक लागल्यावरती तिने चूल पेटवली. पाणी गरम झालं. तिने डाळ तांदूळ घातले. तिला विचार आला, आपण जे खातो ते देवाला का देऊ नये? देवाला सोन्याच्या वाट्या कोण देतं? माझ्या वाट्यात तर प्रेम आहे. त्या दिवशी तिनं पहिल्यांदा आपल्या हाताने खिचडी बनवली. सुगंध अंगणभर दरवळला. तिनं छोटी वाटी भरली आणि देवासमोर ठेवली. कर्माबाई म्हणाली, गोविंदा, हे माझ्याकडनं तुझ्यासाठी पहिलं जेवण. तिने दोन हात जोडले आणि तिच्या चेहऱ्यावरती निरागस आनंद. तिला वाटलं देव खरोखर खातो. जाणाऱ्या गावात काहींना हे पाहिलं. एक स्त्री म्हणाली, कर्मा, देव खिचडी खातो का? त्याला तूप, लाडू, पुऱ्या हे नैवेद्य द्यावे लागतं. कर्माबाईला वाईट वाटलं, पण ती म्हणाली, माझा देव भोळा आहे, तो माझं नक्की ऐकेल आणि मी दाखवलेला नैवेद्य नक्की खाईल. काही तरुण मुलं म्हणाली, अगं कर्मे, तुला वाटतं देव येतो? भोळी आहेस तू. कर्मा म्हणाली, अरे, ज्याला भक्ती दिसत नाही त्याला देव कसा दिसेल?
ते उत्तर एवढं स्पष्ट होतं की गावकऱ्यांना गप्प व्हावं लागे. कर्माबाईचा नियम होता, देवाला गरम खिचडीच द्यायची. खिचडी थंड झाली की ती पुन्हा करायची. भांडे एकच असलं तरी तिने कधी दुर्लक्ष केलं नाही. कधी हात जळायचे, कधी धूर डोळ्यात जायचा, पण कर्माबाई फक्त हसायची. गोविंदा, असं वाटतं जणू माझा बाप माझ्यापुढे बसला आहे आणि मी त्याला जेवण वाढते आहे. दूर पूर्वेकडे ओडिशातील पुरीत तेथे उभे जगन्नाथाचे भव्य मंदिर, भजन, कीर्तन आणि हजारो भाविक. एका दिवशी मंदिरात विचित्र घटना घडली. महापूजा झाली, प्रसाद चढवला, पण देवानं प्रसादाचा स्पर्शच केला नाही. मुख्य पुजारी चिंताग्रस्त झाले. हे कसं? जगन्नाथने प्रसाद न स्वीकारणं म्हणजे काहीतरी गूढ आहे. संपूर्ण मंदिरात शंका, भीती आणि आश्चर्य व्यक्त होऊ लागलं. असे का झालं? हा एकच प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यात फिरत होता. त्या रात्री मुख्य पुजारी झोपले. त्यांना स्वप्न पडलं. स्वप्नात दिसले जगन्नाथ, जे मोठ्या सिंहासनावरती बसलेले हसत आहेत. जगन्नाथ म्हणाले, मी महाप्रसाद घेतला नाही, कारण मी सध्या दुसऱ्या भक्ताकडे जेवतो. हे ऐकून पुजाऱ्याला धक्का बसला. त्याने आश्चर्याने विचारलं, प्रभू, आपण भोजन दुसरीकडे करता, पण कुठे? आपलं वास्तव्य तर ह्या जगन्नाथपुरीमध्ये आहे. मग तुम्ही दुसऱ्या भक्तांकडे जाऊन कसे काय भोजन ग्रहण करता? कोण आहे तो भक्त? जगन्नाथ म्हणाले, दूर राजस्थानात कर्माबाई नावाची माझी भक्त आहे. ती रोज माझ्यासाठी खिचडी करते. ती साधी असली तरी ती प्रेमानं भरलेली आहे. मी तिला तिच्या घरी जाऊन खिचडी खातो. हे ऐकून पुजारी थरथरले. तेव्हा जगन्नाथ म्हणाले, भक्ती मोठी की महापूजा? भक्ती. त्या मुलीचं प्रेम माझं खरं भोजन आहे. दुसऱ्या दिवशी पुरीत गोंधळच उडाला. जगन्नाथ एका गरीब मुलीच्या घरी जातात. त्या मुलीचा, महान भक्तिनीचा शोध घेण्यासाठी मुख्य पुजारी दोन सेवकांसह निघाले. डोंगर, नदी, जंगल, वाळवंट पार करत ते राजस्थानात पोचले. गावकऱ्यांना कळलं की जगन्नाथचे पुजारी आले. ते आश्चर्यचकित झाले. पुजारी कर्माबाईच्या झोपडीपाशी आले. तिच्या अंगणातून खिचडीचा सुगंध येत होता. तिच्या अंगणातून येणारा आवाज ऐकून कर्माबाई बाहेर आली. समोर ब्राह्मण आणि इतर लोक पाहून तिच्या चेहऱ्यावर घाबरेपण आलं. ती घाबरतच म्हणाली, मी काही चुकीचं केलं का? पुजारी हसले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पुजारी म्हणाले, चुकीचं नाही मुली, तू तर जगन्नाथालाही बांधून ठेवतेस.
ते ऐकून कर्मा म्हणाली, मी? पुजारी म्हणाले, हो, तुझ्या खिचडीच्या सुगंधाने, तुझ्या प्रेमाने, तुझ्या भक्तीने. कर्मा अवाक झाली. त्या दिवशी पुजारी तिच्यासमोर बसले. कर्माबाईनं चूल पेटवली, भांडं ठेवलं, पाणी उकळायला लागलं. ती म्हणाली, आज गोविंदाने दाखवून दिलं, देव भुकेला देव भक्ताच्या भक्तीचा भुकेला असतो. खिचडी तयार झाली. तिने देवासमोर ठेवली. क्षणभर सर्वत्र शांतता. अचानक मूर्तीजवळचा दिवा प्रचंड उजळला. देवाने प्रसाद स्वीकारला. पुजारी हात जोडून म्हणाले, आम्ही अनेक प्रसाद करवतो, पण असे तेज कधीच पाहिले नव्हते. कर्माबाई हलक्या आवाजात म्हणाली, तो माझा बाप आहे. बाप मुलीची खिचडी कशी नाकारेल? पुजारी पुरीत परतले. मंदिरात सगळ्या महंतांना सांगितलं, भगवान जगन्नाथासाठी आजपासून महाप्रसादात खिचडी नक्कीच राहील, कारण ती प्रेमाचं प्रतीक आहे, कर्माबाईच्या भक्तीचं. आजही पुरी मंदिरात खिचडी हा महत्त्वाचा प्रसाद मानला जातो. कर्माबाईनं सिद्ध केलं, देवाला सोन्याच्या थाळ्या नकोत, देवाला चांदीचे पात्र नकोत, देवाला वैभव नको, देवाला प्रेम आणि भक्ती हवी. खिचडी साधी होती, पण भावना मात्र महासागरासारख्या. देव भावनांनी जिंकला जातो, भांड्यांनी नाही. भक्ती साधी असली तरी देव तिला महाप्रसाद बनवतो. गरिबी अडथळा नाही, भक्तीचं मन श्रीमंत असलं की देवही येतो.